काय करावं, पैसेच नाहीत मला भरायला. कोमललाच मागून बघते, दोन तीन बायांकडे जाऊन आले पण पैसे नाहीत भेटले. आता कोमललाच मागून बघते. आमच्या घरात बी मस्त सावकारीन आहे ना, पण ती कुठं देती पैसे तावा दुसऱ्याला मागायला. ती काय मॅडम बसली चांगली, मॅडमने द्यायला तर पाहिजेत ना पैसे. काय करते कुणास ठाऊक, देती का नाही देती. इथं लय मोठी सावकारी नाही. कोमल, अगं साऱ्या गावात जाऊन हिंडून आले मी दोन तीन बायांकडे, मला पैसे तरी ती गटाचे भरायला पैसे नाही दिले बायांनी. अगं पैसे दि बाय, मी दोन चार बायांकडे जाऊन आले, मला गटाचे पैसे भरायचे. तिथं सर लोक मॅडम लोक आल्यात, पैसे दे.
अन किती या असे हे गटाचे पैसे तुमचे भरायचे?
बाराशे रुपये भरायचे आता.
बया, पाच सहाशे रुपयाची वेगळी बात आहे, आता बाराशे रुपये कुठून द्यायचे तुम्हाला?
बघ आता ही नाजूक सावकारीन आहे का, पाच सहाशे पाच सहाशेत काय होतंय ग, काचुना होतोय का?
अन मग आ- आता मग आता कुणाकडे पैसे नाहीत आत्या,
सगळ्या दुनियात मी तापून तापून आले, नाही म्हण नको, बाराशे रुपये दे मला भरायला.
आता कुठून देऊ बाई पैसेच नसल्या?
बघ आता कुठून देऊ? तू दुनियाला देते का, माय बापाकडे देते का? सहाशे सहाशेचा बॅलन्स टाकते का मोबाईलला?
गुतलेलेच पैसे आता आपले चौकड.
कशात गुतलेत? एवढा बिझनेस चालू आहे तुझा मोठा,
मग आता बाराशे रुपये आता कुणाचंच याच बी येईना आणि काहीच येईना, आता कुठून द्यायचे बरं तुम्हाला पैसे तरी?
याजाची सावकारीन आहेस तू आणि मला बाराशे रुपये द्यायना.
आता घरात पैसे ठेवीत असते वय, मग जितके होते तितके गुतून टाकलेले, आता कुणाचं महिनाच भरला नाही आणि कुठून पैसे द्यायचे तुम्हाला?
लोकायला देते का पाच पाच दहा दहा हजार, तुला बाराशे रुपये लय वाट्यात काय द्यायला? हम्म
बरं येऊ द्या तुमचा लेख, बघू आता. आ-
आता लेकावर ठेवलंस का? लोक यायच्या तेव्हा तुम्हाला द्यायची.
आता माझ्याकडे कुठं पैसे तर म्हणा, पैसे नाहीत माझ्याकडे आता काहीच.
तसेच बापाच्या घरी येऊन आणले असते तर लय मोठं हे केलं असतंस. हितालेच पैसे हिथंच द्यायला एवढा तुझा जीव जातो नाका वाटत.
आता हितालेच पैसे हिथंच द्यायला म्हणजे तुमच्या पैसे असते तर तेवढे राहिले नसते म्हणते मी.
हा ना, तेवढे राहिले म्हणजे तुझ्या पैसे दिले म्हणून तू साऱ्या गावाला वाटतीन, सासूला देत नाही.
हा चार पैसे येतात तर खरं ना महिन्याला.
हा ती चार पैसे मला लोकांचे भरायचे ते
मग आता सास मग मी म्हणते ना तुमचा लेख येऊ दे, मी म्हणते का नाही देत म्हणून तुम्हाला?
लोक येऊन द्या तवर ती मी म्हणते सुनन ते ते काय करते मला ते
आता नाही भरले तर पुढच्या महिन्यात भरू म्हणा आम्ही, राहू द्या.
एक खट्या तू तुला बाराशे रुपये भरू वाटा ना, एक खट्या तू भरशील तितके पैसे.
हा भरता येत नाही त्यांना सांगा.
काय नाही माव फायदा घेतलाय तो छटाकी. पैसे दे ना मला, लोकाला देती,
छटकी छटकीच म्हणते, सारखेच पैसे कुणाच्या बापाचे आणायचे तर पैसे द्या म्हणा.
लोकायला पैसे देतीन मला द्यायच्याच टायमाला तशी करीती. आणि बघून देऊन जाऊन हा लई छटाकी सून भेटली साऱ्या दुनियेतली आघाव. काय रे देवा, खरं नाही माझं. आता त्यांचे पैसे पाणी जायच्यात आणि ही म्हणते येत्यान महिन्याला, आणि महिन्याच्या आल्यावर बघू.
तुम्ही मुद्दाम केलं का नाही हे? तुम्हाला पैसे नाही दिले म्हणून?
मुदाम मुदाम नाही केलं,
हा मग हे आता एवढी साडी खरकट पाणी कोणी अंगावर फेकीत का?
मुदाम नाही केलं म्या.
मुद्दाम नाही केलं म्हणतात.
उगा माझं डोकं हलवू नको. मुदाम नाही केलं. मी चालले होते पाणी टाकाय आणि तू आली मधीच गपकिनी.
हा मुद्दाम केलं दिसत नाही तुमच्या डोळे फुटले होते, मी इथंच होते म्हणून.
अगं तुझेच फुटले असते डोळं, माझे डोळं फुटते काय शिंगाने?
लगे शेंगाने करतात.
तुझेच फुटते डोळ.
येऊ दे त्यांना, काय असलं काय बाई ह्यांना म्हणले होते तरी वाहिली राहू आपण, वाहिली राहू, हे असे मुद्दाम करते तर मला माहिती ना.
हा छटाकी वायलीच राहावर आहे. मग मी पाणी फेकाय गेले आणि मध्ये तू आली, मी काय करू?
पर मग तुम्हाला मी दिसले नाही का वात्या?
हा दिसले नाही काय?
हा काय पटत आहे बाई बोलाय तरी ह्या बिहानला.
सरक तिकडं. रस्त्यात थांबली अशी, रस्त्यात थांबती.
बर तरी मी आहे म्हणून राहिले, दुसरी असती तर राहिली सध्या नसती.
हा राहून दे नाही तर जाऊन दे ग बस, नाहीतरी तुला दिवा लावी.
हा काय हे केलंय खरकडक पाणी घरात बसून केलेलं गिळलंय आणि हे असलं फेकलंय.
लईच मोठा दिवा लावलास का काय तू?
हा
घरात बसून गिळलं काय? तू आणलं होतं बापाच्या घरचं गिळायला मला म्हणायला.
हा म्याच आणलं होतं.
माझ्याच नवऱ्याचं, माझ्याच लेखाचं, माझ्याच घर आहे.
हा मग कोणी नाही, मास नवरा आणून टाकतय काम करून.
तोय नव्हतं आणलं कुठून? हा नवरा कुठून आला काय?
हा नवरा कुठून आला म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं बरे असं करायचं? मुद्दाम करतात ना तुम्हाला.
तुला कोणी सांगितलं दारात यायचं?
तुम्हाला मी पैसे नाही दिले म्हणून तुम्ही तसं केलं बरं का. आता तुम्ही उगा माझ्या नादी लागू नका, मगापासून सांगायला लागले.
काय करशील?
हा येऊ द्या ना तुमच्या लेकाला, तुमची आई असंच बसणार आहे मी परत.
काय काय मारशील मला?
हा हे या हा दुसऱ्या साड्यात
येऊन ती लोक बिन बस तशीच. दुसऱ्या साड्या आहेत मग घाल जा जा. मुदाम केलं आणि पैसे नाही दिले म्हणून. आणि माझ्या लोक काय लय मोठा ही लागून गेला काय?
आता तुम्हाला गटाला भराय देते ना बाराशे रुपये, बारा रुपये देते का बघा आता.
बारा रुपये ठेव तुझ्या पशीच.
आणि जा मग गावात कोणाला महागायचं महागा. हा
बारा रुपये, बारा रुपयावाली सावकारीन बारा रुपये तरी देते का बघा.
काय म्हणतात ते
माझ्याच लेकाचे असून मला बारा रुपये देत नाही म्हणती.
कुठं जात का काय गे कामाला सारखंच? आणि हे उगा ह्या माझ्या भोवती पिंगट घालीत बसते. आता काही करून ठेवलंय. एवढी नवीन साडी आताच मम्मीने घेतलेली, त्याच्यावर खरकट पाणी ठेवलं.
काय नाटक तुझे बोलण्याचे, जीवाचे तीन तुकडं करती आणि मला पैसे द्यायला बारा रुपये नाही द्यायचे म्हणती तसल्या चुटक्या वाजवून. हा नाही देणार?
नाहीच देणार. हा बापाच्या घरून पैसे आणलेले.
बापाच्या घरी येऊन आणले होते का? होय.
हा हा घेतलाय मग हुंडा तुम्ही लय माटा.
किती काय गाड्या भरून लावल्या होत्या काय इकडं? किती घेतला?
हा हा घरातच बसा नाही तसला वाकटा जर लेक हवाली करून द्याला मग पदरात पदरात पाडला मोकार बिनकामाचं.
घरातच बसा ना माझ्या हुंडा तुझ्या बापाच्या. तुला पटत नाही काय माया लोक? मी सांगते आता माया लोक फक्त जरा आहे का माया लोक?
हा वाकटा जराच आहे, कुणाला पसंत पडला नव्हता.
आधी काय डोळं फुटले होते होय तुझे का डोळ्यात कचरा गेलता तुझ्या?
हा ते घरच्यांनी करून दिलं म्हणून. पण तुम्ही अंगावर कम खरकट पाणी टाकलं.
एवढी मॅडम राहती ही करती वरून माया लेकाचंच मोजमाप काढती.
हा त्यांच्या जीवावरच राहते.
हा त्यांच्या जीवावरच राहते.
येऊ द्या ना त्यांना, तुमचं नाव कसं सांगते बघा.
आणि जा सांग जा, नाव सांगणारीन जा सांग जा, काय होईन तर बघता येईन तुझं आणि त्याचं एकदाच बघते मी बी.
काय बघा
तू सगळ्याला पैसे देतीन मला बारा रुपये नाही देत म्हणते ना.
मग तुम्ही अंगावर पाणी टाकी तर काय खर खरकट सुनाच्या दुसऱ्याच्या सासा जरा बघा कशा जीव लावी त्या सुनांना.
तुला म्हणले का मी दारात ये? तुला म्हणले का मी दारात ये? मी जेवत होते, जेवून झालं मी पाणी टाकाय आले, तू गपकीन दारात आले.
हा तुम्हाला दिसलं नाही हा मी आलेली दारात.
काय दिसलंय? मी उठून चालायला लागले, खाली बघत होते मी, मला काय माहिती पुढे येणार आहे म्हणून परी.
बर
हे अशी अप्सरा परी येईन गपकिनी आणि मग तिच्या अंगावर पाणी जाईन आणि तासून मला भांडण, म्हणून मला काय माहित होत.
मला माहिती तुम्हाला पैसे दिले नाहीत म्हणून तुम्ही मुद्दाम केलंय.
हा मग काय करायचं?
काय आता आता काय करायचं? आता गपची बसायचं आणि काय करायचंय तुमचा लेखी उस्त.
हा ना, लोक आले काय मारतान का मला बदा बदा?
मला काय करायचंय, मारीन नाही तर तोडीन ते त्यांच्या माईला.
मग लेकाला होय, मग तू तर बरीच कळावी कळशी नागलावी तुळशी.
हा हा मग
हा माझ्या लेकाला सांगणार भांडण लावणार कळावी कळशीच आहे.
मग कशाला माझ्या अंगावर पाणी टाकलं?
आणि लय पाणी टाकलं म्हणजे झिजली का काय तू?
हा मग का टाकायचंच नव्हतं, तुम्ही पाणी टाकलं का मग पाणी?
बघू बर किती बारीक झालीस तू पाणी टाकल्यावर.
हा हा बारीकच ऑलरेडी मी, आणि किती बारीक करता मला.
ती ऑलरेडी काय असतं ऑलरेडी
आता आता ते मी आता तुम्हाला स्पष्ट भाषेत
तसलं शुद्ध शुद्ध बोल नको मला, मायावाने बोल, ती ऑलरेडी बोल नको.
तुमच्या वाणी मला बोलताच येत नाही पहिली गोष्ट.
हा मराठी बोलायचं असं चांगलं बोलायचं, ती ऑलरेडी आणि तसलं काय माया पुढं बोलायचं नाही. आणि बारा रुपये ती चुटके वाजवून म्हणायचं नाही.
अहो दहा रुपये सध्या देणार नाही, बारा रुपये तर लांबच राहिले.
तुझ्या बापाच्या घरचे दहा रुपये यायचे तेव्हा मला द्यायचे नाही, मी माया लेकाकून घेईन.
कसे देते तुमचा लेक त्यांना बी बघते.
पाय तोडाय पाहिजे असले, हात तोडाय पाहिजे असे चुटके वाजवल्या की.
तोडीन का ते?
हा हा नाही ना, तू सगळ्यांना घेतलंस बांधून एकात, सगळ्यांची ही घेतलीस तू.
तोडीन? राहायचंय का त्यांना घरात? हा हम्म
बस तुपली, मी घेते झाडून बिडून हे पाणी सांडलेलं तुझी बस तशीच. तू कुठं लय मोठी हे आहेस.
नाही तर तुम्ही सर काम करता सकाळपासून, मीच करीते.
हा
इकडं तिकडं जाऊन आलात गावातून फिरून निसत.
झाडू कुठं टाकलास आहे बाई? नाजूक बिजले, नाजूक बिजली पडली नशिबात आमच्या पदरात.
तुम्हीच पडलात माझ्या पदरात, कुठून आलात आणि कुठून नाही काय माहिती.
हम्म पाणी टाकलं म्हणून, पाणी टाकलं म्हणून किती झिजली नाजूक बिजली.
हा कशाला टाकायचं मग? आधीच मी म्हणते पाणीच टाकायचं नव्हतं ह्या प्लेटीत घेऊन.
हम्म हो का? लय बारीक झालीस तू ग, एवढे एवढी लेकरा एवढी लेकरा एवढी बारीक झाली.
मी माझ्या मम्मी पप्पाला आणि बी बारीकच आहेत.
असू परतीस बाई, एवढी मोठी गोडी झाली तरी बारीक बारीक म्हणती. काय लहान राहिलीस बाई तू?
आताच म्हणतात छटाकी, आताच म्हणतात घोडी, काय म्हणायचं ते एकदाच म्हणा की मग.
एकदा काय म्हणू तरी तुला अक्कलच यायना तर मग तुला शिव्या नको देऊ, मग काय करू?
हो का आता इथं राहिलंय पाठी माग झाडायचं तसंच.
बघ कशी सांगती बिनलाजी, बिनलाजीच आहे का नाही तू?
पुन्हा तिथंच आलात का नाही? तुम्हाला गोडीने बोललं तरी तसंच आणि तुम्हाला विरोधात बी बोललं तरी तसंच.
तुला झाडा येत नाही मला म्हणते इथं राहिलं आणि तिथं राहिलं, बिनलाजी नाहीस कशीस?
मग झाडी तर का मग झाडी तर का आला तुम्ही? मग झाडा तरी चांगलं.
हे काय माझ्या सासूच्या वरची सासू व्हायला लागली ड्युटी ही.
कुठं गेला तो ते कशी अशी सून तुम्ही केली?
हम्म ड्युटी ड्युटी माझ्या वरची, मी काम करायला आणि मला झाडायचं राहिलं म्हणून सांगायला.
आता मी भांडे घासून घेते, जाऊ दे तेवढे.
गाज बाई, आम्हाला काय सांगू नको, तिथलं निमताचं काम.
तू तसली बाई आहेस ती आगस्ताळे.
नाही तर तुम्ही घाशीता का मी स्वयंपाक करते?
ए आगस्ताळे, तुझं तू कर, मला सांगू नको.
काय झालं आता?
काय झालं मला कामाला गुतिल्याशिवाय?
तुम्हाला बचत गट तुम्हाला बचत गट भराय पैसे पाहिजेत का? बाराशे रुपये पाहिजेत ना?
हा हा.
मग तेवढे भांडे घासा, मी स्वयंपाक करते.
आणि तू काय झोपा काढते का?
स्वयंपाक करते. संध्याकाळी चार वाजली, चहा नाही का प्यायचा आता?
माझ्या हाताने करीन, तू मला काम सांगू नको. मी तुझी सासू आहे का तू माझी सासू आहे?
जाऊ द्या, करा नाही तर नका करू.
हा, मी तुझी सासू आहे ना, तर तूच मला काम सांगती अगोदर.
तुमची सास तुमची सासू नाही म्हणून मी सांगते तुम्हाला आत्या.
हा, माझ्या सासूना आम्हाला सांगायचं गरज नाही पडली, माझ्या सासूला काम सांगायची गरज नाही पडली तुझ्यावानी.
म्हणजे
तुला दहा काम इरबळ सांगावं तेव्हा तू एखादं काम करतीस.
असं म्हणायचंय का तुम्हाला मी कामच करीत नाही? येऊ द्या माझ्या नवऱ्याला. कुठं जाऊन बसलाय, कसं असं गिन्यान गेलेलं ते तुमचा लेक.
होय, आणि तुला ज्ञान त्याला म्हणती घेण्यान गेलेला, आणि तुलाच नेनावाली आहेस का काय? होय ग भाऊचक? हा, तुला घराच्या बाहेर काढून द्यायच्या लायकीचीच तुला घे आता.
तुम्हाला कुठं जायचं होतं तिकडे जा बरं, चार दिवस आराम मध्ये तरी राहतो दोघं नवरा बायको.
चल निघ निघ तू. हा, निघच तू माझ्या घरातले आता. चल, मी तुला घरातून काढून देते तुला आता.
अयो तुमच्या घरातून मी निघून जाऊ? काय घर आहे बाबा बघितलं तर, आणि तुम्ही माझ्या घरातून काढता नाही.
अगं घर कसं असू दे, पण तुझा पाऊर किती?
हा वय
ह्यो पाऊर घर माझं कसं असू दे, पण माझ्या लेकाने तुझ्या पाऊर पुरवला ना. बघ कशी कंबार खवी ती माया देखता पदुरण तीन.
आता खावायचा बी नाही वय, असं काय करावं मग आता? काम करायचे म्हणलं पदर खावाच लागल ना.
काय काम करून दमली तू? होय ग सांग, नुसतं टिटवी वणी ट्याव ट्याव तर करीत आहे तू तोंड.
आता स्वयंपाक करायचाय.
हा,
मी म्हणते मला जर आधी माहित असताना असली सासू भेटली मी लग्नच केलं नसतं, जर पिऊन मेले असते.
झेर पिऊन नाही तुला माराय पाहिजे पाजून.
पण मी आले इथं तुम्हाला पाज आहे.
मला पाच भर तुझ्यात हिंमत आहे का तुझी?
चहा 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 पाज आले, मी चहा करते म्हणते गपचूप.
आधी काय म्हणली झेर?
मी पिणार म्हणलं होतं, तुम्हाला पाजणार नाही म्हणलं होतं.
मला झेर पाजणारीच्या पाच काळज पाहिजेत. मला झेर पाजणार नेला.
मी ह्या जन्मात एकाच काळजात पाजते, पाजून दाखवीन.
हा, मला झेर पाजूनच दाखव तू खरी तुझ्या मायबापाची आचिंत.
हाय का वावरात काय आणलेलं?
काय औषधाच्या बाटल्या?
कशाला
अगं तुला डोकं हलवी ती आता. येऊ की झाडू घेतलाय, झाडूनी सडा सडा मोकळी करून टाकीन.
मारतान खरंच?
आणि मग काय करीन?
जाऊ का मग माहेराला?
तुझी पूजा करीन काय?
अहो मी जर गेले तर चार लोक तुम्हाला नाव ठेवते आणि सुनाला हाकलून लावलं म्हणून.
होय, मी तू गेली ना,
हा भावकी भावकी बघा कशा बोला त्या सुनाला ऐकतात का कोणीतरी? अख्खी भावकी ऐकायला लागली.
अगं तू गेली माझ्या आत्म्याला शांती लागन, निघ.
आणि तुम्हाला म्हातारपणाला कोण सांभाळीन?
मला नाही सांभाळू ती, मला अखर तितकं काम करावं लागतं, पण तू निघ. माझ्या लेकाला काय सांगायची ती सांगन मी, निघ. चल.
म्हणजे असं म्हणा ना तुम्ही की मला लावून द्यायचंय आणि तुम्हाला इथं राहायचंय म्हणून, मी कशी काय जाईन बरं? मी इथंच राहीन.
कशी दोन्ही कोण चलतीस बघ, दोन तोंडावानी गांडूळ.
कसलं असते ते?
ती साप ना का गांडुळावानी तोंडाचा असतो, दोन तोंड असतात, तसली बोलतीस तू.
येऊ द्या माझ्या नवऱ्याला काही शिव्या देतात घाण घाण, मला काही पण बोलतात म्हणतात.
दोन तोंडाचं गांडूळ आहे हे.
गांडूळ म्हणताय का गाढव म्हणताय तेच कळा ना, काही बी बोलतात तोंडात येईन तसलं.
अगं गांडूळ गांडूळ, दोन तोंडाचं गांडूळ, गाडाव कशाला आणू अजून?
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय मी गाढव आहे.
काय तू म्हण तुपल्या मनाने, गाडाव म्हण नाही तर गोडी म्हण, पण मी गांडूळ म्हणले तुला.
आणि तुमचा लेक कोण आहे मग?
माझा लोक कशाला काय, मी तुला जन्म घातला का तो माझ्या लेकाला म्हणून?
हा तुम मग तेच ना, घोडा गाढव
माझ्या लोक नाही तुझ्यावाने. गांडूळ म्हणले मी. आणि ही छटाकी निसतीच
छोटा की म्हणी त्यात काही आणि काही बी नाव पाडू नका. माय बापाने एक नाव ठेवलंय कोमल.
कोंबली.
अयो आता तर कोमलीच म्हणायला.
कसली कोंबली?
आ तुम्ही येतात का नाही? हा
कोंबली नाही तर बसली बोंबलत बोंबली.
आता हे बोंबली कुठून आणलं?
कोंबली कशाची कोंबली? आता तुला कोण चांगलं म्हणेन? तू मला पैसे नाही दिले, माझ्या मस्तकात बसली, त्यांनी मला राग आलेला.
अहो आत्या मी तुम्हाला पैसे देते म्हणते, मी नाही म्हणत नाही.
पण काम करून घेती हा, मग म्हणती भांडे घासा.
कुठं काम केलंय? फक्त तेवढे भांडे घासा म्हणलंय, इथं कचरा राहिलाय तेवढा झाडून लावा.
हाय ना, तुझ्या मायबापान तुला लई चलाकी शिकवली अगं,
हा आ ते पहिल्यापासूनच लहानपणापासूनच शिकवली
लई चलाकी शिकवली तुझ्या मायबापाने. कुठं कुठं शिकली ग तू चलाकी असली?
घरीच.
घरी शिकली मला उलो बनवायला. बरे तुला सासू अशी भेटली.
तुम्हाला कशाला उल्लू बनवू मी? पैसे पाहिजे तर ते बचत गटवाले आपल्या दारात येते ना. का
जा तुपलं तू काम कर जा, माझा मला उद्योग समजतोय, मला नको काम सांगू तू.
चहा प्यायचाय का?
मला हात नाहीत मोडले माझे, मी करून पिते.
मग मी माझी बनवून पिते, तुम्ही करा का काम.
हा पी, घरीच निघते आणि घरी चहा प्या निघती.
हा
तिच्या बापाच्या घरी पोते आणले होते साखराचे.
मीच आणते घरात किराणा, तुम्ही नाहीत भरीत. ते बोंबलत फिरत कुठं तरी, ते सासरे निघतो एकड. तुम्ही घरातले काम करीतात, कोण करीत घरात? जितके याजाने पैसे लावले तितके याज घरात मी घालीते, कळलं का? गोडी माहिती काय पैसे लावले होते मी माझे याजाने मम्मी पप्पाकडचे आणून.
कुठल्या नोकरीला गेलती काय तू? घरात आणलं म्हणते, नोकरीला गेलती? नोकरीला गेलतीस का तू? मी चहा आणते घरात, मी चहा आणते
आता मी नोकरी जर केली तर ते जमते का तुम्हाला? जमते का तुम्हाला?
कुणाला? हा माया लोक आणतोय का म्हणून मी मी म्हणून चलू नको तशी.
कुठं कुठं जाताय म्हणा ते तोंड काळं करायला आणि कुठं नाही. तुम्ही धाव धाव येत जाऊ नका बरं का तसलं अंगावर मी सांगायला लागले, मला पटत नाही अजिबात.
हा सुंदरी.
हायच तुमच्या फॅमिली मध्ये भारी.
हा काय करायचं त्या भारीला?
हा
हा मला सगळं हिचं करावं लागतं बारी काम धंदा आम्ही करायचे आणि हिचा नुसता रुबाब बघून घ्यायचा.
लेकलाय सुंदर आहे का? हा कशाला काय काय सगळे तर म्हणते ए राहुल्या कसा दिसतो काय तोंड्या, डायरेक्ट असं जाऊन म्हणते तर कसा दिसतो गाड गाढवानी.
माया लोक हाय सुंदर तुझ्या नाही.
ते म्हणतात की मी गाढवानी दिसते. लय भारी काय तुमचं लेक,
अगं तुला कसे म्हणतात? तुला काय म्हणतात?
लय भारी भेटली, लय भारी दिसती म्हणते सून तुमची, नशिबाने भेटली म्हणतात.
वाळून गेलेलं गांडूळ, वाळून गेलेलं गांडूळ सून भारी दिसती. माकाड म्हणत माझंच तोंड लाल.
तुमचा लेकच म्हणत असं.
हा माकड म्हणत ना तसंच म्हण, तशीच गत आहे तुझी.
हा तुम्हाला तर म्हणलेलं नाही जमणार आता.
माझा लोक म्हण सकाळ धरून काय कर कसा लावला काय नाही वाळल्या बोंबला नाही माया माग.
ओ मामा ह्यांचं तोंड गप करावं एकदाच,
हा मामाला बोलव नाही तर आता जागीरदाराला बोलव जा.
तुमच्या नादीच नग लागायचं.
हा जा खप कुठ तरी
हा मी काम खपन, तुम्ही जा एकदाच कुठं तरी निघून.
तूच खप.